आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Jalgaon महसूल कर्मचारी वाळूच्या कारवाईला जात असताना आढळला वाघ, सर्वत्र व्हिडिओ व्हायरल. Jalgaon मुक्ताईनगर मोठी ब्रेकिंग न्यूज. सध्याचा हा व्हिडिओ हॉटलाईनवर. महसूल कर्मचारी वाळूवर कारवाईला जात असताना मुक्ताईनगर जवळ कुऱ्हा रस्त्यावर पट्टेदार वाघ दिसला. वाघाला पाहून महसूल कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली. सदर असा व्हिडिओ समोर आला आहे. सतत या मार्गावर बिबट्या वाघ नागरिकांना दर्शन होत असल्यानं सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलं आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
हा, थांबा थांबा, दोन मिनिटं.
थांबा थांबा थांबा.
हा, थांबा.
आपा आपा
काहीच नाही करत तो, उजडाच आहे.
तो गेला.
थांबा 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 थांबला इथे येते वापस.
हा, काढा काढा.
बापरे, केवढा वाघ!
फोटो काढा ना कोणी. जाऊ दे जाऊ दे, आपण त्याच्या माग माग
व्हिडिओ चालू. चला चला, व्हिडिओ करा.
बापरे, केवढा वाघ आहे होते.
एरीच घेऊन जाईल माणूस.
एरीच घेऊन जाते एरीच.
एकदम डेंजर आहे, घाबरून गेलं माणूस. पट्टेरी वाघ.
काहीच नाही.
हम्म.
हे पट्टेरी वाघ,
याला म्हणतात पट्टेरी वाघ.
रिअल वाघ
पट्टेरी वाघ आहे.
काचा लावल्यात ना चांगले आपा.
आहे तो, रिअल, बिलकुल रिअल वाघ आहे तो.
हो, पट्टेरी वाघ आहे, पट्टेरी.
फोटो काढा ना.
काहीच नाही, तो कुठंच जात नाही उजडात, तो एन्जॉय करू राहिला बिलकुल.
आणि बाईक पट्टेरी वाघ आहे, पट्टेरी.
आता त्याला परत आणतो थांबा.
सर सर बाहेर तो बाहेर ना, बाहेर बाहेर बाहेर.
नका हो आपा, जाऊ द्या, नाही तर चिल्डाला तर येईल.
बॅग घ्या थोडी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.